Chhagan Bhujbal साहेबांनी जे न्हावी समाजाबद्दल स्टेटमेंट केलं होतं, मराठा आणि न्हावी समाजाबद्दल, त्याच्यात त्यांनी दुरुस्ती केली. ते म्हणले की राज्यातल्या न्हावी संदर्भात बोललो नव्हतो मी, मी फक्त त्या गावापुरतं बोललो.
ते काही म्हणताय त्याचं नका प्रश्न विचारत जाऊन दे, इथून पुढे सोडूनच देऊ आपण ते बेरजीतून. आता कामातून गेले ते कुंकडं, त्याला काहीच कळा नाही ते काय म्हणताय ते. एवढा मोठा समाज आहे, गोरगरीब समाज आहे, एक तर आमच्यात भांडण लावतोय, आमच्यात तर लागतच नाहीत, हे त्याला सिद्ध झालंय. पण आता त्यांनी केलायच अपमान, कारण तो मंत्री आहे, त्याने अपमान केलायच, कायद्याच्या पदावर बसलेला आहे, तर त्यांनी त्याच्याच समाज येतो ओबीसी. तो म्हणतो ना मी ओबीसीचा नेता आहे, तो जर खास ओबीसीचा नेता असला तर त्या गोरगरिबांचा तू घोर अपमान केलेला आहे, त्यांची माफी मागून टाक. तो खास ओबीसीचा नेता असला तू माफी मागून टाक त्यांची. आणि तो जर माफी नाही मागितली तर ओबीसी बांधव असं समजणार आहे की ह्यो जाणून बुजून बोललेला आहे अपमान करायसाठीच, याला आपल्या ओबीसीशी काही देणं घेणं नाही, ह्यो काहीही बोलू शकतो, अपमान करू शकतो, मी मगरूर आहे असं सिद्ध होणार आहे. मग तू मगरूर आहे म्हणून तू जाणून बुजून अपमान नसता माफी माग त्यांची, गोरगरीब त्या न्हावी बांधवांची.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.